नमस्कार, मी जान्हवी सावंत आणि मी आले पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन जायला महाराष्ट्राच्या अजब गजब गावांची सफर करायला. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये इतक्या अजब गजब गोष्टी असतात ना, फक्त त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही. पण म्हणून खंत वाटायची गरज नाही, आम्ही आहोत ना तुम्हाला या अशा अजब गजब गावांची ओळख करून द्यायला. चला तर मग आज जाऊयात अशाच काही अजब गजब गावात. मंडळी, असं एक गाव आहे जिथे मागील दीडशे ते पावणे दोनशे वर्षांपासून नाट्य परंपरा अखंड जपण्याचं काम गावकरी करतायत. ईश्वराची आराधना म्हणून ही नाट्यकला सादर केली जाते. कुठे सुरू आहे ही नाट्य परंपरा आणि कोण आहेत हे ग्रामस्थ, जाणून घेऊयात ही अजब गजब नाट्य परंपरा आणि त्यासाठी जाऊया थेट खरोळा गावात.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये खरोळा हे असं गाव आहे. इथे सदानंद महाराजांची मागच्या दीडशे ते पावणे दोनशे वर्षापूर्वीची नाट्य परंपरा जोपासली जाते आहे आणि आजही ती जिवंत ठेवण्याचं काम या गावातील नाट्य कलावंत करतायत. सगळ्या प्रकारचं नैपथ्य असेल, दिग्दर्शन आणि निर्मिती ही सर्व याच ठिकाणची मंडळी करतात. माझ्या अं, पाठीमागं जे मंदिर आहे ते मंदिर जे आहे ते दत्त मंदिर आहे आणि ला लातूरच्या खरोळा या ठिकाणी याच दत्त मंदिरामध्ये या ठिकाणी ही नाट्य परंपरा जोपासली जाते. या नाट्य परंपरेची ही अजब गजब कहाणी आज आपण पाहणार आहोत.
लातूरच्या रेणापूर तालुक्यातील खरोळा गाव येथील श्री दत्त मंदिर देवस्थान इथे सद्गुरू श्री सदानंद महाराज यांनी सुरू केलेली नाट्य परंपरा मागच्या दीडशे ते पावणे दोनशे वर्षापासून अखंडपणे सुरू असून ईश्वराची आराधना म्हणून ही नाट्यकला जोपासली जाते. इसवी सन अठराशेच्या पूर्वार्धामध्ये दत्त संप्रदायाची परंपरा या ठिकाणी सुरू झाली. साधारणतः अठराशे चाळीसच्या दरम्यान येथील दत्त महाराजांची स्थापना झाली. आनंद संप्रदायाची उपास्य देवता या नात्याने अवधूत जयंतीचा उत्सव महाराजांनी सुरू केला. अवधूत जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला या प्रासादिक नाट्यकलेची सुरुवात झाल्याचं सांगितलं जातं.
श्री दत्त मंदिर देवस्थान खरोळा या ठिकाणी सद्गुरू श्री सदानंद स्वामी महाराज यांनी साधारण अठराशे चाळीसच्या दरम्यान महाराजांनी श्री दत्त मन दत्त महाराजांची स्थापना केली. दत्त महाराजांची स्थापना केल्यानंतर आनंद संप्रदायाची उपास्य देवता या नात्यानं अवधूत जयंतीचा उत्सव महाराजांनी सुरुवात केला. अवधूत जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला सूर्यास्ताला जन्मोत्सवाची परंपरा चालू केली. त्यानिमित्तानं रात्री या कलेची सुरुवात, नाट्य प्रासादिक नाट्य नाट्याची सुरुवात, नाट्यकलेची सुरुवात या ठिकाणी झाली.
दत्तप्रासादिक नाट्यमंडळ खरोळा असं नाट्य परंपरा जोपासणाऱ्या मंडळाचं नाव आहे. प्रासादिक याचा अर्थ जो ईश्वराकडून आलेला प्रसाद आणि परंपरा आहे ती निस्वार्थपणे आणि भक्तिभावाने पुढे घेऊन जाणे असा होतो. पुण्यामध्ये बालगंधर्व जेव्हापासून संगीत नाटक करायचे तेव्हापासून खरोळा इथे संगीत नाटक अविरत सुरू आहे. सन एकोणीसशे एकावन्न साली सोनवणे मास्तरांनी खरोळा इथे नैसर्गिक रंगांनी नाटकाचे पडदे बनवले. आजही त्यातील जिवंतपणा कायम आहे. शिवाय संगीत नाटकांना संगीत देण्याची सोनवणे मास्तरांनी सुरू केलेली परंपरा येथील गावकऱ्यांकडून आजही सुरू आहे. सदानंद महाराज असताना निजाम सरकारने या मंदिर देवस्थानासाठी दोनशे एकर जमीन दान दिली आणि त्यावरच हे देवस्थान उभं असून सेवाभाव म्हणून नाट्यकलेची ही भक्ती इथे आजही सुरू आहे.
दत्तप्रासादिक नाट्यमंडळ खरोळा या प्रासादिक या शब्दाचा अर्थ असा होतो की जे ईश्वराकडून आलेला प्रसाद आणि त्याची परंपरा निस्वार्थीपणे, निष्भावपणे आणि भक्तिभावाने पुढे नेणे. तर खरोळ्याची एक अशी परंपरा आहे, ज्या काळामध्ये बालगंधर्व पुण्यामध्ये संगीत नाटकं करायचे त्या काळापासून आज खरोळ्यामध्ये संगीत नाटकं होतात. संगीत नाटक या मंचावर करत असताना त्या काळात सोनवणे मास्तरनी संगीत नाटकाला संगीत दिलं, हार्मोनियम वाजवली त्यांनी, त्याच्यानंतर गणदेव जोशींनी वाजवली, त्यानंतर पुराणिकनी वाजवली, त्यानंतर ज्ञानोबा गोंदरकरनी वाजवली. आणि ह्या पंधरा वर्षामध्ये नाटकाला संगीत देण्याचं आणि हार्मोनियम वाजवण्याचं काम आणि नाटकात काम करण्याचे काम माझ्याकडे या सेवेमध्ये आलेलं आहे.
या नाट्य परंपरेत पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक, काल्पनिक अशा चार प्रकारची नाटकं सादर केली जातात. कला सादर करणाऱ्या कलावंतांची वेशभूषा, रंग, नेपथ्य हे सर्व नाटकातील कलावंत स्वतःच तयार करतात. रंगमंचावर कसल्याही प्रकारची पादत्राणं वापरणं अभद्र मानलं जातं. या नाट्य परंपरेतील ज्येष्ठ कलावंत हेच दिग्दर्शक म्हणून मार्गदर्शन करतात. दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त होणाऱ्या अवधूत जयंतीला नावाजलेल्या नाटकांचं सादरीकरण होतं.
नाटकाचं सादरीकरण करताना तीन प्रकारचे नाटक या ठिकाणी सादर केले जातात. एक पौराणिक, दुसरा ऐतिहासिक आणि तिसरा सामाजिक, आणि एक किंचित प्रमाणामध्ये काल्पनिक ऐतिहासिक ही नाटक या ठिकाणी सादर केला जातो. या ठिकाणी मूळ जो कलर कलाकाराला लावतात तो कलर या ठिकाणी इथले कलाकार तयार करतात. परत स्टेजवर पूर्ण नाटकाचं साहित्य स्वतः जे कलाकार काम करतात ते स्वतः तयार करतात ड्रेसिंग.
सदानंद महाराजांनी सुरू केलेल्या या नाट्य परंपरेत खरोळा येथे संन्यासाची गादी असल्याने स्त्री पात्राला रंगमंचावर अभिनय करण्यास परवानगी नाही, परंतु गावातील पुरुषच स्त्रीप्रधान कला साकारतात. पुण्याच्या नंतर सर्वाधिक दर्जेदार नाटकं ही खरोळ्यात सादर होत असल्याचंही ग्रामस्थ सांगतायत. राज्य शासनाने या देवस्थानाला पर्यटनाचा ब दर्जा दिलाय, परंतु internet, mobile, T V, social media या तंत्रज्ञानाच्या आधुनिक युगातही इथला कलावंत आणि नाट्य परंपरा प्रसिद्धी आणि लौकिकापासून कोसो दूर आणि राजाश्रयापासून उपेक्षित राहिल्याची खंत इथले गावकरी आजही व्यक्त करतात.